नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही वारंवार असं म्हणत आलेलो आहोत की राहुल गांधी हे भाजपचे स्टार प्रचारक आहेत. एकट्या राहुल गांधींनी जितक्या जास्त सभा घेतल्या, जितके जास्त भाषणं केले, बाईट दिल्या, तितकं भाजपचं काम सोपं होत जातं. आता तुम्ही बघा, हे मी तुम्हाला त्यांचं वक्तव्य समोर ठेवतो राहुल गांधी यांचं. आसाममध्ये ते जाऊन जे बडबड त्यांनी केलेली आहे आणि कोणाच्या विरोधात केली, एक काळचे काँग्रेसी असलेले, Congress निष्ठावंत असलेले हेमंत बिस्वा शर्मा जे भाजपमध्ये गेले, भाजपला त्यांनी सलग दोन वेळा तिथून विजय मिळवून दिला आसाममधून आणि आता ते मुख्यमंत्री आहेत. राहुल गांधींनी त्यांच्याबद्दल काय म्हणले ते आधी ऐका, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, पुढे बोलतो.
आपके चीफ मिनिस्टर अपने आप को चीफ मिनिस्टर नहीं समझते हैं, असम के राजा समझते हैं कि एक ना एक दिन Congress के जो बब्बर शेर हैं उन्हें पकड़ के जेल के अंदर डाल देंगे।
तुम्ही ऐकलं? <laughs> Congress चे बब्बर शेर हेमंत बिस्वा शर्माला उचलून तुरुंगात टाकतील. आता मुद्दा असा आहे की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे Congress ची सत्ता त्या आसाममध्ये कशी टिकायला पाहिजे, आपले जास्तीत जास्त लोक कसे निवडून यायला पाहिजेत, लोकसभेत सुद्धा आपल्याला यश कसं मिळू शकतं, हे सगळं सांगण्यासाठीच हेमंत बिस्वा शर्मा तेव्हा Congress मध्ये असताना राहुल गांधींना भेटायला Delhi ला गेले होते. एक तर त्यांना भेटच मिळाली नाही सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे, आणि नंतर ते त्यांच्या पिद्दी म्हणजे त्या कुत्र्याला बिस्किटं खाऊ घालण्यामध्ये व्यग्र होते, पण त्यांनी यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि ज्या बशीतून जी बिस्किटं त्या कुत्र्याला दिली तीच बिस्किटं यांनी याला द्यायचा प्रयत्न केला किंवा दिला, आणि मग त्यांनी तिथून जे तडक ते उठले हेमंत बिस्वा शर्मा, आणि त्यांनी तेव्हापासून पण घेतला भाजपमध्ये येऊन, मला काहीच नको, पद वगैरे नको, संपूर्ण ईशान्य भारतातून मी Congress उखडून दाखवतो. त्यांच्यामुळे घडलं म्हणा, कुणामुळे घडलं म्हणा, लोकांमुळे म्हणा, किंवा कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच असं आपल्याकडे म्हणे, असेच टीकाकारांनी टीका करून पाहिली, काही म्हणा, पण आज आसाममधूनही Congress गेली. सलग दोन निवडणुका Congress चा पराभव झालेला आहे. ईशान्य भारतातल्या जवळपास सगळ्याच राज्यांमधून Congress वॉशआउट झालेली. आता त्या आसाममध्ये जाऊन की ज्या आसामच्या बाबतीमधलं काय भलं करता येऊ शकेल हेच सांगायला हेमंत बिस्वा शर्मा गेले होते. म्हणून म्हणलं नाही की राहुल गांधींना दुसऱ्या विरोधकांची गरजच नाही. त्या शेख चिल्ली सारखे आहे की ज्या फांदीवरती बसले तेच फांदी जर तुम्ही तोडणार असाल तर याच्या पुढं पुढं बोलायचं काय, दुसरी अशी परिस्थिती येते. हे सगळी तुमची माणसं होती ना. आज हेमंत बिस्वा शर्माच्या विरोधात तुम्ही बोलायला लागलात, तुम्ही उद्या जाऊन मध्य प्रदेशमध्ये ज्योतिरादित्य शिंदेच्या नावानं बोलताल. तुम्ही कितीतरी नावं, आर पी एन सिंग घ्या, हे सगळे तुम्ही नावं घ्या की जे Congress मध्ये होते, शहजाद पुनावाला सारखा तेव्हाचं तरुण नेतृत्व, कितीतरी नावं घ्या, किंवा सचिन पायलट यांची केलेली तुम्ही सगळे त्यांची नाकारलेली संधी आणि त्यांच्या जे काय आता झालं त्याच्यामुळे राजस्थानमध्ये समोर चित्र आहे. हरियाणामध्ये कुमारी शैलजा. प्रत्येक ठिकाणी तुमचं त्या ठिकाणचं जे नेतृत्व होतं, जे नवं असो किंवा जुन्यामधलं लोकांमध्ये मिसळणारं नेतृत्व होतं, जसं की पंजाबमध्ये कॅप्टन अमरिंदर सिंग होते, का त्यांना डावललं गेलं? प्रत्येक ठिकाणी. बरं, हे काही आता राहुल गांधीच्याच काळात घडतंय असं नाही, आधीपासून मी तुम्हाला सांगतो. ममता बॅनर्जी Congress मधून बाहेर का पडल्या? डाव्यांशी पुरतं लढण्याच्या संदर्भासाठी म्हणून काही एक बळच Congress वाले म्हणजे केंद्रीय नेतृत्व द्यायला तयार नाही, तर आम्हाला इथं रस्त्यावर उतरून लढावं लागतं, त्याच्यापेक्षा मी माझा वेगळा पक्षच काढते. हाच तर मुद्दा होता ना. Maharashtra मध्ये तर वेगळीच बोंब आहे. शरद पवार बाहेर पडले त्याची कारण आपण एक मिनिटं बाजूला ठेवू, पण तेव्हापासून आज तागायत पवार म्हणजे पवारांबरोबर गेलेले सगळे आणि जुने इंदिरानिष्ठ असलेले सगळे, असं ते भांडण संपायलाच तयार नाही अजून सुद्धा. या सगळ्या ह्याच्यामध्ये Congress ची पुरती वाट लागली. दोन हजार चौदाला Congress चा मुख्यमंत्री बसला होता, त्याला आता अकरा वर्ष झाले. अगदी महाविकास आघाडीची सत्ता आली तेव्हा सुद्धा Congress ला मुख्यमंत्री पद तर सोडूनच द्या, उपमुख्यमंत्री पदे सोडून द्या, एकही महत्वाचं खातं शरद पवारांनी मिळवू दिलं नाही. Congress वाल्यांचं भांडण Congress वाल्यांशीच कसं आहे, प्रत्यक्ष बरोबर राहून शरद पवार सारखे Maharashtra मध्ये Congress ची वाट लावतात, ममता बॅनर्जी बाहेर पडून वाट लावतात आणि हेमंत बिस्वा शर्मा सारखे सरळ भाजपसारख्या पक्षामध्ये जाऊन वाट लावतात. प्रत्येक ठिकाणी ही बोंब आहे. Congress वालेच Congress वाल्यांची वाट लावायला पुढं आहेत. आत्ताचा Maharashtra तला मी तुम्हाला प्रसंग सांगतो. संग्राम थोपटे त्या पुण्याच्या मधले माजी Congress चे नेते किंवा ते दुसरे जगताप, हे सगळे आता जे Congress च्या मधून आता भाजपकडे गेलेले आहेत. आत्ताची गोष्ट आहे, दोनच दिवस झाले. Congress वाले ज्या कोणाला प्रत्यक्ष म्हणजे आपण म्हणतो की बाबा रणमैदानावरती उतरून जो सैनिक लढाई करतो आहे त्याला तुम्ही पाठबळ न देता त्याचे जर मागं बसून पाय खेचू लागले तर त्यांना लढाई करायची कशी? त्याला तुम्ही रसद पुरवली नाही, त्याला कुमक पुरवली नाही, त्याला बळ दिलं नाही, त्याला चिरिंग करणं, प्रोत्साहन देणं, मदत करणं अशा कितीतरी गोष्टी असतात. नेतृत्वानं तर प्रत्यक्ष पुढे येऊन करायला पाहिजे. राहुल गांधीची परिस्थिती अशी आहे की ते कधी उठून परदेशामध्ये निघून जातील, मौज मजा करायला सांगता येत नाही. याचा सगळ्यात जास्त तोटा आम्ही टीकाकार करणारे किती करू त्यांना फरक पडत नाही, पण तुमचा जो प्रत्यक्ष जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता असतो, हेमंत बिस्वा शर्मा तुमचा माणूस आहे ना, तुमचा माणूस होता, तुम्ही त्याला कशामुळे अशा पद्धतीनं म्हणजे त्याच्याकडे लक्ष पण दिलं नाही, त्याचं म्हणणं पण ऐकून घेतलं नाही. तुम्हाला ते कुत्रा तुमचा महत्वाचा वाटला तेव्हाची गोष्ट आहे, आणि त्याच्यामुळे आता गेले दहा वर्षामध्ये तुमच्या पक्षाची कुत्र्यासारखी अवस्था करून टाकली त्यांनी अख्ख्या त्या ईशान्य भारतामध्ये.
मध्य प्रदेशची गोष्ट आहे, राजस्थानची गोष्ट आहे, म-, उत्तर प्रदेशची गोष्ट आहे, छत्तीसगड कुठेही बघा तुम्ही, Maharashtra तली गोष्ट आहे. भाजपमधून आलेल्या नाना पटोलेंना तुम्ही अध्यक्ष काय केलं, त्या, अ, विधिमंडळाचं अध्यक्ष सभापती म्हणून काय पद दिलं, तुमचे बाकीचे Congress चे निष्ठावंत कुठे गेले? मग ते जे निष्ठावंत आहेत किंवा शरद पवारांच्या दबावाखाली म्हणून तुम्ही आधी सोनिया गांधींकडे सूत्र होती, अहमद पटेल त्यांचं सगळं सांभाळायचे, तेव्हा निदान त्या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये Congress वाले Congress वाला निदान मुख्यमंत्रीपदी तरी बसलेला होता. भले त्या बदल्यात शरद पवारांनी चार मंत्रालय जास्तीचे मागून घेतले ना का असं. आता परिस्थिती अशी आहे, गेल्या अकरा वर्षामध्ये महाविकास आघाडी तर तुम्ही आता केली, पण ह्या सगळ्या काळामध्ये Congress आणि Congress चे गावोगावचे कार्यकर्ते हे सगळे दबले गेले ना. आत्ताची गोष्ट आहे, इनमीन सगळा फायदा त्या लोकसभा निवडणुकीला झाला होता आणि तेराच्या तेरा तुमच्या सगळ्यात मोठ्या संख्येनं, म्हणजे पहिल्यांदा दोन आकडी खासदार कितीतरी दिवसानंतर Congress चे निवडून आले होते. एक अपक्ष तुम्ही निवडून आणला होता Shivsena च्या विरोधामध्ये, तुमच्या महाविकास आघाडीचा धर्म असताना सुद्धा बंडखोरी करून, पण तो तुमचाच होता, पण तोही तुमच्याकडे येऊ शकला नाही ना. मध्यंतरी त्यांनी ज्या पद्धतीने भाजपमध्ये जाण्याचे संकेत दिले होते, अजून तर काही अधिकृतरित्या गेलेले नाहीयेत ते. पण जर ही तुमची वर्तणूक अशी राहिली, तुम्ही आता जे म्हणतात की Congress चे बब्बर शेर त्यांना उचलून तुरुंगात टाकतील, अरे त्याच्या आधी Congress चे तथाकथित जे बब्बर शेर आहेत त्याला तुम्ही काहीतरी तर सगळं मदत केली पाहिजे ना. राहुल गांधीचं वाक्य मला वाटतं गुजरातमधलं की तीन प्रकारचे, मध्य प्रदेशमध्ये तीन प्रकारचे कार्यकर्ते आहेत. एक काय वरातीचा घोडा आहे, दुसरं काय रेसचा घोडा आहे, आणि तिसरं म्हणजे काय तर घोडा आहे पण लंगडा घोडा आहे. हे राहुल गांधी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत म्हटलेले आहेत. मी ते बाजूला ठेवून राहुल गांधींना दुसरं विचारू इच्छितो आता हेमंत बिश्व शर्माच्या निमित्ताने. जो प्रत्यक्ष पळणारा घोडा आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण ताकद आहे, त्या तुमच्या घोड्याचे तुम्ही पाय का कापायला निघालेले आहात? आणि दुसरी गोष्ट म्हणजे एरवी तर तुम्ही हातामध्ये संविधान संविधान घेऊन मिरवता, त्याच्या नावानं बोंब मारता, मग ह्याचं साधं उत्तर द्या. Congress के बब्बर शेर ये आसाम के राजा को उच का, जेल में डालेंगे सलाखों के पीछे वगैरे वगैरे, म्हणजे काय? तुम्ही संविधानाचं नाव घेता ना, मग तुम्ही असं म्हणायला पाहिजे की त्यांचे जे काही गैरव्यवहार त्यांच्या दृष्टीनं असतील त्याच्यावरती कारवाई केली जाईल, प्रत्यक्ष एफ आय आर दाखल होईल आणि पोलीस त्यांना पकडून तुरुंगात टाकतील. हे काय सांगायले Congress के बब्बर शेर? म्हणजे एकीकडून टीका काय करायची की भारतीय जनता पक्ष ईडीचा वापर करतो, सीबीआयचा वापर करतो, अमुक तमुक ढमुक सगळ्या सगळ्या संस्था कशा भाजपने दाबून टाकलेल्या आहे, देशामध्ये लोकशाही कशी मेलेली आहे, संविधान खतरे में, सगळं सांगायचं. आणि स्वतः प्रत्यक्ष जाहीररित्या बोलताना काय सांगायचं, म्हणजे कायद्याप्रमाणे त्याला शिक्षा होईल, तो तुरुंगात जाईल, असं नाही म्हटलेलं वाक्य त्यांनी.
राहुल गांधीचं वाक्य Congress के बब्बर शेर हेमंत बिस्वा शर्माला उचलून तुरुंगात टाकतील असं आहे. आता ह्याचं उत्तर द्यावं त्यांनी की तुम्ही ज्या संविधानाची गोष्ट करता, ज्या संविधानाचं पुस्तक हातामध्ये घेऊन मिरवता सारखं किंवा दुसरीकडून मोहब्बत की दुकान पदयात्रा तुम्ही काढल्या, प्रसंग काय घडलेला आहे त्याच आसाममधली गोष्ट आहे. जेव्हा यांनी पदयात्रा काढली होती त्या ठिकाणी काही भागांमधून ही पदयात्रा जाऊ देऊ नये कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं म्हणून बॅरिकेड्स लावले होते. Congress चे कार्यकर्ते ते तोडून आतमध्ये घुसायचा प्रयत्न केला. तेव्हा हेमंत बिस्वा शर्मा असं म्हणालेले की अशा सगळ्या कार्यकर्त्यांवरती एफ आय आर दाखल होईल आणि त्यांना शिक्षा पोलीस त्याच्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई करतील. आणि तुम्ही काय बोलता, मग ते पण असं म्हणलेले म्हणून आमचे राहुल गांधी असं म्हणलेले. संदर्भ कुठला आहे? तो प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरती बसलेला माणूस आहे. कायदा आणि सुव्यवस्था राज्याच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यामुळे तो त्याच्या राज्यामध्ये जेव्हा तुमची पदयात्रा आली तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेचे जे प्रश्न निर्माण झाले त्या अनुषंगानं बोलणार असतो. पण तुम्ही स्वतः पदावर बसलेले नाही आहात ना. तुमचा जो तिथला विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही जो बसवलेला आहे वरुण गोगोई, त्याची पत्नी परदेशी कशी आहे किंवा तिचे संबंध परदेशातल्या लोकांशी कसे, विशेषतः पाकिस्तानी दूतावासाशी कसे आहेत काय, हा जेव्हा आरोप केल्याच्या नंतर तुमच्याकडून त्याचं व्यवस्थित खंडन व्हायला पाहिजे होतं ना. आसाममधला तुमचा विरोधी पक्ष नेता असलेला, तुमचा गटनेता असलेला किंवा तुमच्या दृष्टीनं भावी मुख्यमंत्री असलेला वरुण गोगोई हा नेता जेव्हा संशयाच्या जाळ्यामध्ये अडकतो, त्याच्यावरती आरोप होतात, तेव्हा त्याच्या विरोध, त्याच्या बाजूनं म्हणून तुम्हाला ठामपणे उभं राहायचं सोडून तुम्ही काय सांगाल की Congress के बब्बर शेर उसको उठा के जेल में डालेंगे. ही जी सगळी काय म्हणता येईल, म्हणून म्हणलं ना की राहुल गांधी हे भाजपचे स्टार प्रचारक आहेत आणि त्याचं समर्थन करणारे Congress चे प्रवक्ते, त्यांच्याबद्दल तर काय बोलावं. म्हणजे अक्षरशः स्टँडअप कॉमेडीचा टी आर पी सगळा कमी होऊन ह्यांचे जेव्हा प्रवक्ते येतात, बोलभांड असे सगळे प्रवक्ते किंवा हाकलून दिलेले पण तरी सुद्धा अजून गांधी घराण्याचे निष्ठावंत असलेले दुसरे त्यांचे प्रवक्ते आहेत, नावं मी घेत नाही त्यांच्या. हे सगळे ज्या पद्धतीने वाटेल ते, म्हणजे आता जेव्हा राहुल गांधी उघड उघड धमकी द्यायला लागलेत उचलून जेलमध्ये टाकतो म्हणून, कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घ्या असं स्वतःच्याच कार्यकर्त्यांना सांगायला लागला आणि दुसरीकडून बोंब काय म्हणणार की संविधान खतरे में कसं आहे म्हणून. हे जे Congress वाल्यांचं, राहुल गांधींचं, त्यांच्या समर्थकांचं, ह्या सगळ्या पंटरांचं जे हे सगळं ज्या पद्धतीची ही त्यांची वागणूक आहे ना, आत्ता त्या आसाममध्ये निवडणुका तोंडावरती आहेत पुढच्या वर्षी, आत्ता सध्या बिहारमध्ये निवडणुका आहेत. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी हे वक्तव्य केलं त्याचा तर आम्ही निषेध करूतच, पण प्रत्यक्षामध्ये राहुल गांधी या सगळ्या अशा वर्तणुकीतून भाजपला पूरक पोषक असंच सगळं वातावरण तयार करतायत आणि याच्यातून Congress मुक्तीचा ध्यास Congress वाल्यांनीच कसा घेतला आम्ही जे वारंवार म्हणतो त्याचा पुरावाच मिळतो आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.